नमस्कार, मी Asha Negi. सध्या आपल्या देशामध्ये सगळ्यांचं लक्ष हे महाराष्ट्राकडे लागून आहे. का तर असा एक नॅरेटिव्ह सेट केला जातोय की जे परप्रांतीय आहेत, ज्यांना मराठी भाषा बोलता येत नाही आहे, त्या लोकांना आपल्या इथे मारहाण केली जाते किंवा त्यांना त्रास दिला जातोय. खरं तर <laughs> खूप हास्यास्पद मला ह्या सगळ्या घटना वाटतात. मी ॲक्च्युली खरं तर मी गढवालची, उत्तराखंड, म्हणजे माझा जन्म हा उत्तराखंडमध्ये झाला आणि मी एक वर्षाची होते तेव्हापासून मी महाराष्ट्रामध्ये पुण्यात राहते. माझं पूर्ण शिक्षण हे महानगरपालिकेच्या शाळेत मराठी मीडियममध्ये झालं. आणि म्हणजे मला असं कधी इथे वेगळं वाटलं नाही किंवा आता जे म्हणतात की अनसेफ आहे, जे नॉर्थची लोकं आहेत त्यांच्यासाठी इथं सेफ नाही आहे, तर <laughs> खरंच हे असं काही नाही आहे. खूप छान सेफ फील आम्ही करतो. आणि मी तर नेहमीच म्हणते की मी जरी जन्माने गढवाली असेल, नॉर्थची असेल, तरी मी कर्माने महाराष्ट्रीयन आहे. आणि खरं तर आहे ना, इथे हिंदीला विरोध नाही आहे महाराष्ट्रामध्ये, इथे हिंदीच्या सक्तीला विरोध आहे की एखाद्या गोष्टीची तुम्ही सक्ती का करताय. आणि जे आपले एक लोकल लँग्वेज आहे त्याला आपण तेवढं महत्त्व दिलंच पाहिजे. आणि जर तिथे मराठीला जर तेवढं महत्त्व महाराष्ट्रामध्ये आम्ही देत असू तर त्यात प्रॉब्लेम काय? एखादी लोकल लँग्वेज तिथली आहे, तिला तेवढे महत्त्व द्या. कारण एक सांस्कृतिक वारसा एक मराठी भाषेला आहे आणि एवढ्या काही गोष्टी मराठी भाषेमध्ये चांगल्या आपल्याला दिलेल्या आहेत, तर मराठी तुम्हाला का नको? मला असं वाटतं की जेव्हा आपण फॉरेनमध्ये कुठे शिकायला जातो किंवा जॉब करायला जातो तेव्हा आपण तिथलं लँग्वेज शिकतोच ना. मग तुम्हाला बाहेरून आलेल्या लोकांना, परप्रांतीयांना इथे येऊन मराठी शिकायची का लाज वाटते? किंवा कोणता तुमचा ॲटिट्यूड आहे की हम मराठी में बात नहीं करेंगे, हम सिर्फ हिंदी में बात करेंगे? नका ना असं वागू. ज जी भूमी किंवा जी जागा तुम्हाला रोजगार देतेय, तुम्हाला चांगले शिक्षण देतेय, तुम्हाला सेफ्टी देतेय, तिथे जाऊन तुम्ही जर असं बोलत असाल तर मला खरंच चुकीचं वाटतं. आणि मला एकच सांगायचं की मला सार्थ अभिमान आहे मी महाराष्ट्रात आहे म्हणून. आणि मी जन्माने जरी नॉर्थचे असेल तरी मी कर्माने महाराष्ट्रीयनच आहे. आणि खरंच मला ह्याचा सार्थ अभिमान आहे. इवन माझं जे पुस्तक ब्युटी ऑफ लाईफ हे आलं ते सुद्धा मराठीमध्येच आहे. तर मराठीमध्ये खूप काही गोष्टी दिल्या. तो छत्रपती शिवाजी महाराज मराठी भूमीने तुम्हाला दिलेले आहेत, ज्याचं पूर्ण फक्त भारत देशामध्ये नाही तर जगामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. लता मंगेशकरजी आहेत, सचिन तेंडुलकरजी आहेत. का म्हणजे एवढ्या काही गोष्टी जर मराठीच्या मातीने तुम्हाला दिलेल्या आहेत, तुम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे, पण तुम्हाला मराठी भाषा का नको आहे? तर असं काही विचार करू नका. आणि सगळ्यांना मी एकच सांगेल की परप्रांतीय लोक पण इथे खूप सुरक्षित आहेत. फक्त तुमचं ॲटिट्यूड तुम्ही बाजूला ठेवा. तुम्ही असा विचार करा की जिथे आपण गेलेलो आहोत तिथलं आपल्याला आत्मसात करायला पाहिजे आणि मराठी बोलण्यात काही प्रॉब्लेम मला तरी वाटत नाही. मला एक म्हणायचंय की आपण जेव्हा शिक्षणासाठी किंवा एखाद्या जॉबसाठी आपण फॉरेनला जातो तेव्हा आपण खूप अभिमानाने तिथल्या लँग्वेज आत्मसात करतो.